आणि त्या बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये पत्नीचा गळा दाबून खून करण्यात आलाय. मृतदेह दुचाकीवरून नेताना पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधली ही घटना आहे. धक्कादायक घटना समोर आली आहे. पती राकेश निसार याला अटक करण्यात आली.
जे राकेश निसार आहे त्याचे वडिलाचा काही फोन वगैरे आला होता, त्यांना पैशाची गरज होती आणि बबिता निसार त्याची जे वाईफ आहे त्यांनी त्याला सांगितलं की त्याला कुठलेही पैसे वगैरे पाठवायचं नाही, म्हणून त्या विषयावरनं त्याचा वाद झाला. त्या वादावादीमुळे ते जी बबिता निसार आहे त्यांनी ते सुसाईड अटेम्प्ट केला घरी, परंतु ते सुसाईड त्याच्या सक्सेसफुल झाला नाही. परत त्याचा भांडण वाढला आणि जे त्याचा पती आहे राकेश निसार त्यांनी त्याचा गला दाबून त्याला स्ट्रँग्युलेट केला आणि त्या जागेवर ती मयत झाली.